paaru ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. तसेच या मालिकेत नवनवीन ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वीच मालिकेत दिशाची एंट्री झाल्याचं पाहायला मिळालं आणि ती आता पारूच्या विरोधात अनेक कट रचताना देखील पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आदित्य पारूशी लग्न करण्याचा निर्णय घेतो. अशातच या मालिकेत आता आणखी एक नवीन ट्विस्ट येणार आहे. झी मराठी वाहिनीने नुकतंच या मालिकेचे दोन नवीन प्रोमो शेअर केलेत, ज्यामध्ये अखेर आदित्य आणि पारूचं लग्न होताना पाहायला मिळालं. paaru ही आदित्यचं सुरक्षा कवच असते, त्यामुळे आदित्यने सूर्यास्तापूर्वी पारूच्या गळ्यात मंगळसूत्र घालणं गरजेचं आहे असं गुरुजी पारूला सांगतात. तर या नवीन प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय की किर्लोस्कर कुटुंब महायज्ञाच्या तयारीत मग्न असतात. त्यानंतर पारूला जोगतीण भेटते आणि ती तिला तुझं मंगळसूत्र सापडणं गरजेचं आहे असं सांगते. तर एकीकडे दिशा आदित्यला कायमचं संपवण्याचा प्लॅन बनवते आणि ती तिच्या माणसाला आदित्यला संपवायचं असं सांगते. त्यानंतर प्रीतम पारूला गुरुजी काय विचारत होते असं विचारतो. तितक्यात पारूचे वडील म्हणजेच मारुती तिथे येतो आणि प्रीतमला आदित्य आणि पारूच्या लग्नामागचं सगळं सत्य सांगतो. महायज्ञ सुरू होतं पण आदित्य तिथे नसतो. तर दुसरीकडे हे महायज्ञ सुरू असताना आदित्य paaru बरोबर लग्न करताना या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलंय. या व्यतिरिक्त आणखी कोणतं रंजक वळण या मालिकेत येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी इट्स मज्जा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.